शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसापासून एक कांडी लागवडीचा मी व्हिडिओ तुमच्यासाठी करीत होतो. तर एक कांडी लागवड म्हणजे कशी, तर हे बघा, हे अशी जे काही नवीन बघणारी माणसं आहेत त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगतो की एकच फक्त डोळा कट करायचा आणि त्याची अशी लागवड करायची. बघा, हे बघा, एकच कांडी आहे आणि त्या कांडीची आपण इथं लागवड केलेली आहे. तर एक कांडी लागवड आपण करीत असताना हे बघा, हे सगळा ऊस एकदम चांगल्या प्रकारे फुटलेला आहे. पण असे व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एक व्हिडिओ केला होता की तुम्ही ज्या जागेवर आपली तूट पडन, म्हणजे ऊस आपला उगणार नाही एखादी कांडी, त्या जागेवर लावण्यासाठी आपल्याला एक नर्सरी तयार करा म्हणून मी सांगितलं होतं. आणि आपण एका साईडला त्या तिकडच्या बाजूला एका जागेवर लय मोठे असे डोळे आथरून घेतले होते आणि ते उगल्याच्या नंतर आपण इथं ज्यावेळेस तूट पडली <clears throat> त्यावेळेस आपण तिकडचे काढून आणून इथं आपण लावित होतो. तर इथं लावित असताना आपण ह्याच्यामध्ये काय केलं तर तिकडचे डोळे आपण इथं आणले आणि इथं आपण लागवड केली. तर भरपूर शेतकऱ्याच्या मला चांगल्या कमेंट आल्या आणि काही शेतकऱ्याचं म्हणणं होतं की बाबा हे सुकून जाते तर सक्सेस होत नाही. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी पुन्हा एकदा करायलो की वल्ल्यामध्ये लावल्याच्या नंतर सक्सेस होतं आहे, तर हे तुम्हाला दाखवून द्यायचं आहे की बघा ह्या जागेवर आपण तसा डोळा तिकडचा आणून इथं लावलेला आहे. ह्या पहा, हे म्हणजे अगोदर उगलेला आहे ॲटोमॅटिक, हे डोळा आपला सक्सेस झालेला आहे, त्याच्यामुळे इथं कुठं उकरलेली जमीन तुम्हाला दिसत नाही. आणि ह्या पहा, ह्यो पण आपण इथं लावलेला आहे, ह्यो पण लावलेला आहे. आणि बघा आपला ऊस आहे ना, हे कुठेही सुकलेलं नाही, बघा हिरवेगारपणा जशाला तसा आहे. बरं, एकाच जागेवर नाही, तुम्हाला बाकीच्या पण जागेवर दाखवतो. हे जे आमची ही एवढी जागा आहे ना, ही थोडीशी लावूनच जागा आहे. इथं पाऊस पडल्यामुळं पाणी साचलं आणि पाणी साचल्यामुळं ऊस उगला नव्हता, म्हणून ह्या जागेवर थोडी जरा जास्त तूट पडली. ह्या पहा, ही जमीन पण इथं उकरलेली आहे, इथं लावलेलं दिसतंय हो का. परत आणखीन हो का, हे आपलं रेग्युलर उगवलेलं आहे ऑटोमॅटिक. परत आणखीन लावलेलं आहे हो का, ह्या पहा इथं लावलेलं आहे. हे हाताचे बोटाचे निशाण दिसते त्याच्यावर, म्हणजे लावल्याच्या नंतर पण हे ऊस आपला सुकला नाही. एकच नाही तर हो का इथं पण दाखवतो, इथं पण हे बोटाचे निशाण दिसते, तर हे पण लावलेलं आहे. म्हणजे तिकडचे डोळे आणून इथं लावलेले आहेत. ते काय कोकोबीटमध्ये नव्हते, काही नव्हते, मातीमध्ये होते ते, आणि मातीमधले आणून इथं लावले. हो का, हे पण दिसतोय, हे पण दिसतोय. आणि ह्या जागेवर उकारलेलं नाही, म्हणजे हे आपला सुरुवातीला लावलेला आहे आणि ते उगलेला आहे. परत त्याच्यानंतर आपण तूट भरलेली जागा हो का ही, हे असे मी तुम्हाला कशामुळे दाखवून देतोय किंवा ज्या शेतकऱ्यांनी कमेंट केल्या होत्या किंवा हे सक्सेस होत नाही, हे लागत नाही, तर बाबांनो मला एकच सांगायचं आहे की जर ओल असताना जर तिथलचे काढले आणि लगेचच्या लगेच इकडं पण ओल असती, जर इकडच्या इकडं लगेच लावले तर आपले सक्सेस डोळे होते. हो का, हाय हे आपला पहिला उगलेला. इथं तुम्हाला कुठेही माती अशी उकरलेली दिसत नाही, पण ह्या जागेवर बघा म्हणजे हे डोळा आपण तिकडचा आणून इथं लावलेला आहे आणि एकदम सक्सेस झालेला आहे. तर अशा प्रकारे एक डोळा कांडी पद्धत जर तुम्ही ऊस लागवड करीत असताना तर साईटला ज्यावेळेस नर्सरी तयार करतात तर तिथलचे डोळे उचलून इथं आणून लावायला काही अडचण नाही. ह्या पहा, हे पण बघा, बिलकुल सुकला नाही, काय नाही, काही नाही, जशाल तसा. असं बऱ्याच जागेवर तसं आहे. उगा एखादा अर्धा जर सुकला असला तर ते काही सांगता येणार नाही, पण हे अशा प्रकारे आपण ऊसाच्या रोपाची लागवड आपण करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे आणि दत्ताभाऊ दहिफळे हे फेसबुकला पेज आहे. ह्या दोन्हीला पण फॉलो केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम. धन्यवाद.